नमस्कार मंडळी, आई कुठे काय करते ही मालिका सुरुवातीपासून अनेक वळण घेत आहे. आता या मालिकेत अरुंधतीचा पुन्हा नवा प्रवास सुरू झाला असून यामध्ये अनेक अडथळे येत आहेत. दरम्यान या मालिकेवर आता प्रेक्षक चांगलेच नाराज झाले असून मालिका बंद करण्याचा वारंवार मागणी केली जाते. तरीही चॅनलकडून ही मालिका सुरू ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानंतर मालिकेचा आता नवा प्रमो शेअर करण्यात आला आहे. मालिकेच्या नव्या प्रमोमध्ये संजना कांचन आईला घरावरून खूप काही ऐकवते. त्याचा कांचन आईला त्रास होतो आणि तिच्या छातीत दुखू लागतं. त्यानंतर तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतात. तेव्हा ते आप्पा हे सगळं संजना आणि अनिरुद्धमुळे झालं असं म्हणतात. त्यावर अरुंधती त्यांना या घरात ज्येष्ठ नागरिकांवर घरगुती हिंसाचार होतो म्हणून पोलीस तक्रार करेन अशी ताकीद देते. दरम्यान या प्रोमोवर प्रेक्षकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. यावर एकाने कमेंट करत म्हटलं की संजनाची तक्रार करून काय होणार, 300 शब्दाचा निबंध लिहून सुटेल ती. तर दुसऱ्याने कमेंट करून म्हटलं की अजून किती अंत बघणार आहात तुम्ही प्रेक्षकांचा. अशा कमेंट या प्रोमोवरती आल्या आहेत. तर मंडळी, तुम्ही आई कुठे काय करते ही मालिका पाहता का हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.